रेल्वे प्रवाशांच्या दुर्दैवी बळीनंतर आपल्यासोबत बोलण्यासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिंदे सर आहेत. सर, काय पूर्णपणे एकंदरीत घटना आहे, किती जणांचा मृत्यू झालेला आहे, किती जखमी आहेत, नेमकी घटना कशी घडली, काय सांगाल याबद्दल?
दोन फास्ट लोकल इथे शेजारून पास होत होत्या, तर त्यांचे दरवाजात लटकलेले लोक आहेत, ते खाली पडलेले आहेत. त्यापैकी 14 जणांना जखमी आणि मृत असे मिळून एकूण 14 जण रवाना केले आहेत. दोघ जण ज्युपिटर हॉस्पिटलला आहेत, काही कळव्याच्या छत्रपती शिवाजी हॉस्पिटलमध्ये आहे आणि काही जण सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आहे. मृतकचा कन्फर्म आकडा अजून नाहीये, पण 5 पेक्षा जास्त लोक मृत पावलेले आहेत.
सर, एक संपूर्ण घटना म्हणजे कशामुळे झाली? या ठिकाणी अनेक तर्कवितर्क लावले जातात, दोन लोकल एकमेकांना घासल्या, मात्र नक्की घटना घडली कशी?
इथे मोठा टर्न असल्यामुळे आणि शेजारून पास झाल्यामुळे ते जे बाहेर लटकले होते ते एकमेकाला घासल्या गेले आणि खाली पडले असं.
मृतांची ओळख पटवण्यात आली का? कशा प्रकारचं पुढचं काम सुरू आहे?
हो, नावं कन्फर्म होत आहेत जवळजवळ.
एकूण मृतांचा आकडा आतापर्यंत किती असं पाहायला मिळतं?
कमीत कमी 5 आहे आणि वाढण्याची शक्यता आहे.
मग त्या 5 पैकी किती जण ज्युपिटरला आहेत, किती जण शिवाजी रुग्णालयात आहेत, किती जण म्हणजे कुठे आहेत?
नाही, छत्रपती शिवाजीलाच आहेत ते 5.
आता जखमींचे नातेवाईक आलेत का? त्यांच्या पुढची प्रोसेस कशी असणार आहे आणि तुम्ही काय प्रवाशांना आवाहन कराल किंवा इतरांना काय आवाहन कराल?
प्रवाशांनी लोकलला किंवा ट्रेनमध्ये लटकून प्रवास करू नये, स्वतःची काळजी स्वतः घ्यावी.
नक्की किती वाजण्याची ही घटना आहे, केव्हा घडली? या ठिकाणी पोलीस प्रशासन किंवा इतर प्रशासन घटनास्थळी पोहोचलं, किती वाजता ही घटना आहे?
एक 9:15 9:30ची घटना आहे. आम्हाला माहिती मिळाल्यानंतर लगेच आम्ही पोहोचलोय.
त्यावेळची काय परिस्थिती होती या ठिकाणी? तुम्ही आल्यानंतर काय चित्र होतं या ठिकाणी?
आणि बॉड्या रवाना करायचं काम चाललेलं होतं हॉस्पिटलला.
गर्दी वगैरे प्रवाशांची होती, वाड्यावर काम?
हा, रेग्युलर जी गर्दी असते ती होती.
नक्कीच या ठिकाणी पाहिलं तर घटनास्थळी दाखल झालेले कळवा पोलीस स्टेशनचे मुंब्रा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे या ठिकाणी होते आणि ते या ठिकाणी आलेले आणि त्यांच्या वतीने इथल्या ज्या बॉड्या होत्या त्या देखील रवाना करण्याचं काम सुरू होतं आणि मोठी अशी ही घटना घडलेली आहे. मृतांची ओळख पटवण्याचं सध्या काम सुरू आहे. काही जे मृत्युमुखी पडलेले आहेत ते शिवाजी रुग्णालयामध्ये आहेत, काही सिव्हिल रुग्णालयामध्ये आहेत, काही जखमीवरती बाहेर देखील उपचार सुरू आहे. मात्र ही अशा प्रकारची ही फास्ट लोकल आहे. दोन लोकल एकमेकासोबत आल्या, त्या ठिकाणी टर्न होता, वळण होतं, त्या वळणावरती दोन लोकल एकमेकांना घासल्या. त्यानंतर जे प्रवासी त्या पायऱ्यावरती उभे होते, फूटवरती उभे होते, ते एकमेकांना घासल्यामुळे ते खाली पडले आणि यामध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना समोर ते सोशल मीडियावर देखील मोठ्या प्रमाणात व्हिडिओ बाहेर येत आहेत. त्यामुळे आपल्याला ती बघून ते समोर आपल्याला पाहायला मिळेल की कशा प्रकारचा हा दुर्दैवी जी आहे ते घटना घडली होती. मुंब्रा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे तात्काळ घटनेस त्या ठिकाणी दाखल झाले आणि त्यांच्या वतीनं हे ज्या गंभीररित्या जे रुग्ण होते, जे प्रवासी होते त्यांना देखील हॉस्पिटलला हलवण्याचं काम सुरू झालं. जे मृत्युमुखी पडले त्यांना देखील कळव्यातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय असेल किंवा सिव्हिल रुग्णालय या ठिकाणी हलवण्याचं काम सुरू होतं. आता मात्र प्रशासनाकडून जे मृत्युमुखी पडले आहेत त्यांच्या मृत्यूंची ओळख जे आहे ते पटवण्याचं काम सुरू आहे, त्यांची ओळख काढण्याचं काम जे आहे ते सुरू आहे. त्यामुळे नेहमीप्रमाणे जे आहे तिथे गर्दी असते, चाकरमान्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते. जशा घटना घडत मात्र ही घटना का घडली, कशी घडली याचा शोध आता प्रशासन घेईल का आणि याला जिम्मेदार कोण आहे हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं असणार आहे. रणजित इंगळे, Lokmat, ठाणे.